बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणौत कायम तिच्या वक्तव्यामुळे चर्चेत असते. अशातच आता अभिनेत्रीने पुन्हा एकदा ती चर्चेत आली आहे. काही महिन्यांपूर्वी कंगनाने कृषीविषयक विधेयकांवरून केंद्र सरकारविरुद्ध शेतकरी रस्त्यावर उतरू लागले असतानाच आणि हे आंदोलन आणखीन चिघळत असताना या अभिनेत्रीने आंदोलकांना दहशतवादी म्हटलं होतं. त्यासंबंधी तिचं ट्वीटसुद्धा व्हायरल झालं होतं. आता विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आमदार रोहित पवार यांनी अभिनेत्री आणि खासदार कंगना रणौतवर निशाणा साधला आहे. नुकत्याच झालेल्या एका सभेमध्ये आमदार रोहित पवार कंगना रणौतबद्दल यांनी सांगितले की ती लाडकी बहीण योजना नसून लाडकी खुर्ची बचाव योजना आहे. रोहित पवार म्हणाले की मला असं कळालंय तिकडे मोठ्या नेत्या आहेत, त्या टीव्हीवरही दिसतात, सिनेमांमध्येही दिसतात. कंगना पुढचं काही मला माहीत नाही आणि बोलायचंही नाही. काही महिन्यांपूर्वी काय बोलल्या होत्या, आंदोलन करणारे शेतकरी हे आतंकवादी असतात. अहो, ज्या उमेदवाराला हे माहीत नाही की सभेला कोणाला आणायचं आणि कोणाला नाही, त्या उमेदवाराला आपण मतदान देणार आहे का? आता या सभेनंतर कंगना ज्या कोण असतील त्यांची सभा रद्दच झाली पाहिजे.